कधीपासून चालू केलं.
हो.
मी ठेवू का तू ठेव?
मी ठेवू का ते? बघा बघा, आज मला देते ठेवायला. काय नाही, बरोबर आहे.
ही काच ठेवायची आहे, पहिला काच ठेवायला लागेल.
ठेव डायरेक्टली त्याच्यात. पकडता येईल का तुला? भरपूर दिवसानंतर बनवते ना.
बंद कर ना.
चाल, टाक. काय बंद कर बोलते? काय ना, ती आतमध्ये ठेव. बसली नाही बरं.
बसली आता, बसली.
हां.
थांब एक मिनिट. तो गरम झालाय ना आता सगळं. चल, लावू का?
हां. चला Gas.
भारी दिसतोय ना आपला pizza. Bye bye, tata tata pizza.
बंद कर, बंद कर. किती मिनिटं टायमर लाव, लाव टायमर लाव.
लाव आता,
किती लाव?
लाव ना. हे 10 मिनिटाचं कर.
मीठ मीठ कसं झालं? आज हिची परीक्षा घ्यायची आहे. लई मस्ती करते.
रियांशी बाई, जेवण बिवण बनव. मी काम करून करून थकली आहे.
ए, बनवलं की हसते काय का?
पप्पाला मुशी बनव, बोंबील बनव, भात बनव, डाळ बनव.
काय आहे लोकांचं नुसतं रोज मच्छी बनवू, आज मुशी बनवू, बोंबील बनवू. यार, काय करू मी यार? तुझ्या घरात रोज मच्छी बनवायला लागते आपल्याला. डाळ भात कोण खातच नाही.
बाहेरचं खायला पाहिलं तुला पण. म्हणजे तुमच्या दोघांमध्ये मी फसत बसतो ना.
बाहेरचं कधी खाते मी? कधीतरी खाते बाहेरचं.
माझी चटणी झाली चटणी तुझ्यात आणि मम्मीमध्ये राहून. बरं बोलतात सगळे. लगेच वाटतं पोराची सँडविच होऊन जाऊ, सँडविच झालं होतं.
काय ना सँडविच झाला. माझ्या पोरीला बघा आधी, तिने कशी पावडर लावली. मच्छी नको आज, आज व्हेज खाऊया. उद्या खाऊया मच्छी पाहिजे.
काय ठसके देते का?
ठसके नाही देते, खायला पण पाहिजे आणि ठसके पण बोलतो का देते.
काय आज मग आपलं?
आज बनवते चिकन पिझ्झा.
चिकन भुना.
चिकन भुना नाही, चिकन पिझ्झा बनवते. आपल्याकडे बेस होता कधीपासून घरात चिकनचा, तर चला आज चिकन पिझ्झा घालते तुम्हाला खायला.
कसं बनवायचं सांगतो लवकर.
काय नाही घ्यायची, चिकन आहे ना, चिकनला मी मॅरिनेट केलंय. आपलं हे लिंबू टाकलंय, मीठ टाकलंय, थोडी काळी मिरी पुडी टाकले आणि गार्लिक पावडर टाकले बस. आणि थोडीशी हिरवी मिरचीची पेस्ट टाकले आणि थोडं तेल टाकून ना तंदूर करते, म्हणजे हे करून घेते, शिजून घेते. आणि तोपर्यंत कांदा टोमॅटो कट केला, मग पिझ्झाची पेस्ट. आणि आता मी करणार आहे ओव्हनमध्ये.
यांची राशन आलं तुझं. काय कोण आहे? तेल.
आणि आमचा बटर आहे ना इथं मेल्ट नाही झाला ना, म्हणून स्वतः याच्यावरती ना आपण टाकूया टोमॅटो.
अगं तुझ्यासाठी घेतला ना तो, काय होतं त्याला, इंडक्शन काय आहे, काय म्हणतात?
आता आपण टोमॅटो टाकून देऊ.
वाव.
छोटे पीस आणले ना या विक्रांतनी, तुमच्या भावाने. नाही नाही, मीच आणलेले जाऊन.
हा.
त्यानंतर टाकूया आपण याच्यामध्ये कांदा.
कांदा रे कांदा.
आणि थोडेसे ना, हो, आणि चिकनचे पीस टाकून देऊ आपण.
दोन बनवणार ना? वा वा, चिकन अनलिमिटेड असतं काय आपल्याकडे? डॉमिनोजपेक्षा भारी होणार पिझ्झा आपला.
येस, नक्कीच नक्कीच होईल. ठीक आहे, तर पिझ्झाची साईज छोटी आहे तर आपण एवढंच टाकून देऊ पहिला, पाहिजे नंतर. ठीक आहे, अजून थोडासा कांदा टाकायचा आणि मग टाकूया आपण चीज. हे लोक गेले होते काल बिस्किट वगैरे खाऊ आणायला, त्या लोकांना मी सांगितलेलं मोझरेला आणायला, ह्या लोकांनी आणले चीज क्यूब. हरकत नाही आपण.
सामान आहे का गेलं?
बरं, गिनलो एक बार सामान बरोबर आहे का?
वन है. गिनो गिनो गिनो.
कम ज़्यादा ये इसमें नहीं रहते, कम ज़्यादा हो जाता है ना कभी कभी.
अच्छा, इसे खोलना है.
हाँ, खोलो ना.
हाँ, और ये पढ़ के बता दो ना. 14. ठीक है.
तो साधना.
देखो.
अरे ये दो एक ऐसा पकड़ेगा तू, एक ही 1 किलो है ना वो. पाव पाव किलो का है ना ये.
अच्छा, ये वाला. हाँ.
हाँ, तो एक ही होएगा ना वो.
ये पिझ्झाचा बेस्ट तयार.
हो हो, हे बघ ना, पिझ्झाचा बेस तयार आहे आपला, रेडी आहे एकदम मस्त. तर चला आता आपण पिझ्झा ठेवून देऊ, बघूया कसं बनतोय.
किती मिनिटाचा टायमर लावणार तू?
आपण 10 मिनटं लावू, 10 चालू केलं.
हो.
मी ठेवू का तू ठेवतो?
मी ठेवू का ते? बघा हो काय मला देते ठेवायला. काय नाही, बरोबर आहे.
ही काच ठेवायची आहे, पहिला काच ठेवायला लागेल.
ठेव डायरेक्टली त्याच्यात. पकडता येईल का तुला? भरपूर दिवसानंतर बनवते ना.
बंद कर ना.
चाल टाक. काय बंद कर बोलते? काय ना, ती आत ठेव. बसली नाही बरं.
बसली आता, बसली.
हां
थांब एक मिनिट, तो गरम झालाय ना आता सगळं. चल लावू का?
हां, चला Gas
भारी दिसतोय ना आपला pizza. Bye bye, tata tata pizza.
बंद कर, बंद कर. किती मिनिटं टायमर लाव? लाव टायमर लाव.
लाव.
किती लाव?
लाव ना. हे 10 मिनिटाचं कर. तर आता पिझ्झा इथं रेडी होतोय. मस्त दिसतोय पिझ्झा, एकदम क्यूट दिसतोय.
क्यूट. स्टॉप करतो.
हा, मला तर क्यूट दिसतोय. का स्टॉप करतोय?
बघू ना, झाला का ना जाळा आता.
ठीक आहे, स्टॉप कर आणि ते घे ग्लोव्ज आणि मग काढ. आता काढशील असंच.
ओ ओ.
हा, अजून होते ना थोडासा. काय झालाय का आमचा पिझ्झा?
चटका लागला तेव्हा ना.
ते थांब ना एक मिनिट. चिकन तंदूर होतं याच्या आतमध्ये आणि थोडंसं होते ना अजून, अजून व्हायला पाहिजे, कारण कांदा थोडंसं होते ना.
ठीक आहे, चल होऊ दे.
थोडा होते हलका.
मी चेक करायसाठी गेलो, बोललो की आपण लगेच नंतर बनवतो ना.
हां ठीक आहे, आता अजून हा 4 मिनटं होऊन देऊ आपण. ओके,
पिझ्झा झाला गाईज रेडी. बघू कसा लागतो आता.
तुम्ही कट करून आणल्या.
पिझ्झा रेडी झाला, आता आपण टेस्ट करूया. असंच घरी बनवत जा तू.
हो हो
ठीक आहे. मस्त झालेला का एकदम?
हो, खरंच.
हां. काय आमचा झाला आता नाश्ता. ही कुठली मच्छी आहे का बाबू?
मुशी.
कुठली?
मुशी.
हा? कुठली म्हशी तुशी?
मुशी. आणि हे बोंबील आहे. हे तर काय करणार, डीप फ्रायच करेन बोंबील, कारण
नको डीप फ्राय, मला ना आवडत. तेल जास्त पिते डीप फ्राय.
कढईमध्ये तेल आहे बरोबर करेन मी.
तू बघितला का तेलाचा डब्बा वाटतं.
तर नाही, कढईमध्ये आहे ना तो चिकनचं तेल आहे लॉलीपॉपचा, त्याच्यामध्ये करून टाकेन. तो कशाला वेस्ट करायचा आहे की नाही, बरोबर ना? आणि ही मुशी आणले पप्पानी, तर मी आता ही फर्स्ट टाइम मुशी बनवते, तर मी बरोबर बनवते की नाही मला तुम्ही सांगा काहीच, ठीक आहे? तर मला सासुबाई बोलल्या की जशी तू दुसरी मच्छी करते ना तशीच तू ही पण बनव. मी बोलले ठीक आहे, हां ठीक आहे, मी ट्राय माझं बेस्ट द्यायचा प्रयत्न करेन.
फक्त हिला फक्त शिजायला टाइम लागतो बोलला.
तर चला, आणि काय चुकलो ना तर गाईज तुम्ही, गाईज मीन्स माझ्या ताईंनो, माझ्या सबस्क्रायबर ज्या काही असतील माझ्यापेक्षा मोठ्या, त्या मला सांगतीलच की अशी नाही अशी बनवायची, तर नेक्स्ट टाइम तशी बनव.
हिला मारणार आहे आज मम्मी. ओके ठीक आहे.
ही बघा मुच्छी. पहिला मसाला मीठ लावून घेतलं आहे, कारण की मी डायरेक्ट त्यांना फ्राय करणार तुम्हाला सांगितलं ना, मी फक्त मसाला मीठमध्ये मॅरिनेट करते मग म्हणजे कालवण बनवेपर्यंत. आणि इथे मुशी आहे ना, त्याच्यावर मी मीठ आणि मसाला टाकला आहे.
मुशी नको मग माझ्या वाटलं माझी मुशी.
<laughs> लहानपणी मला तेच वाटायचं की नक्की कुठली मुशी बोलते मी काय माहिती. पहिला असं मॅरिनेट करते. ओके, आणि मग आपण ह्याचं डीप फ्रायच करते, कारण तेल आहे ना कढईत, तो परत वेस्ट जाईल ना रे, म्हणून
याचा कालवण ना आणि याचा डीप फ्राय. ठीक आहे, पॅनमध्ये बनव नाही तर.
नको, तो तेल बस झाला आता म्हणून. तर गाईज तुम्ही बघू शकता, तर मुशीच्या कालवणासाठी मी इथं घेतली कैरी, मिरची आणि कांदा टोमॅटो.
गाईज माझं लक्ष गेलं या कैरीवरती. कैरी की आंबा आहे?
कैरी आहे हे करा ह्याच्यामध्ये बघ.
आंबा आहे. हे काय कोय
कोय होती ती काढायची आहे, पण ती निघल कधी माहिती नाही मला, पप्पा काढतील खाताना, जाऊ दे. आणि लसूण घेतलं आहे ठेचून.
<laughs>
आणि चला आपण आता बनवूया. तेल आपला चांगला मस्त झालाय,
का तुमच्या इथे थंडी पडली का ग?
म्हणजे आपल्या इथं पडले ना जबरदस्त. हे बघ,
जबरदस्त नाही पण.
असं तेल गरम झालं पाहिजे, कलर लगेच चेंज आहे बघा. त्याच्यानंतर मी याच्यात टाकून देते कांदा आणि मिरची
हो कांदा, टमाटर,
सर्व देते टाकून. कांदा, मिरची, टोमॅटो, कैरी पण नाही, पण त्याच्यामध्ये परतलं तर त्याला फ्लेवर चांगला येईल ना थोडासा.
कैरी. कैरी पण शिजायला टाइम लागतो. हे मुच्छी ना. <laughs>
आता हे पूर्ण घेते करून.
हो कैरी मी खाई ना,
तू खा, कोणी पण खा. एवढे पीस टाकले, हां एवढे पीस टाकले ना, 1 2 3 4 5 बाटा दे पप्पू.
तू खाशील?
हा
आहे काय टाकलं सांगत पण नाही यार तू.
मुशी मुशी
आपली फॅमिली रागव ना तुझीशी.
नाही रागवणार, कारण की बराच वेळ झाला ना, मग पप्पा मला माहिती ना येऊन बोलवते अजून नाही बनवलं, अजून नाही बनवलं, मग मी टाकून दिलं. त्याच्यामध्ये बघा गाईज कैरी आणि मस्त पैकी ही मुशी. तर मी बघू ट्राय केली तर करेन, करू की नको ट्राय सांग, मुशी खाऊ की नको.
तू घरी मुशी बनवून खा ना.
ॲक्च्युली मुशी कमरेला चांगली असते, मी ऐकलेलं खूप वेळा माझ्या घरातून सगळ्यांकडनं ऐकले. तर बघू आपण ह्याला थोडी एक वाफेला ठेवूया.
मला मसाल्याला आला कलर आता.
येस आला कलर, तू नुसतं बोलवता कलर नाही कलर नाही. थोडी एक वाफ येऊ दे, मग बाकी त्यात आपण पाणी आणि वाटण टाकू.
हे जरा पसारा उचलणार आहे की नाही आज?
याच्यानंतर तोच काम आहे मला, पहिला जेवण बनवून घेते मग मी पसारा उचलते. पसारा सगळं क्लीन करून टाकायचं आज मला.
बोंबील,
हो हे बघा इथे किती केले वेगळ्या वेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या प्रकारचे.
क्रिस्पी बोंबील
ते एकदम लाल आहेत आणि हे नॉर्मल आहेत.
वेगळ्या प्रकारचे म्हणजे कसे केले? म्हणजे दोन टाईपचे बनवले का तू?
म्हणजे काय झालं, मम्मीने तो मसाला मिक्स करून ठेवलेला ना, त्याच्याने ते बोंबील आहेत ना तेलामध्ये निघत होते.
कुठला?
ते बघ तेलाने त्याला मसाला लागतच नव्हता ना.
ओके.
मग मी परत ते बनवलं.
मग तू नवीन बनव.
ते
म्हणजे एक आपल्या दोन टाईपचे बनले का बोंबील आपले?
स्टार्टर तुमचा रेडी आहे. खायचं तर खावा, नंतर बसा.
हा थम्सअप आणू तुला?
थम्सअप प्लस काकडी का सगळं ते पण कट करून ठेवलं, काकडी, गाजर, लिंबू जे काय लागतं ते.
आणि आपली मुशी झाली.
हा ती पण बनते बघ ना, शिजते ती बघ. अजून शिजले नाही पण शिजते. आणि आंबा तर अजून शिजला टाईम आहे.
बाबा किती दिवसांनी मुशी खातात ते?
मुशी झाले 2 वर्ष.
2 वर्ष मुशीने खाल्ली.
2 वर्ष झाले. चला काय आज पप्पा सांगणार आहे टेस्ट कशी झाली,
हे घे पप्पांसाठी मस्तपैकी मी मुशीचा रस्सा बनवला, ते पण आंबा टाकून, आणि हे बोंबील फ्राय केले. तर आता पप्पा सांगतील टेस्ट की मुशी कशी झाली, कारण मुशी पप्पांनी आणली आणि मुशी पप्पा जास्त खातात घरामध्ये, सो त्याच्यामुळे पप्पा सांगतील.
कारण मुशी पप्पाने आणले. आणि खरं सांगा मीठ कसं झालं? आज हिची परीक्षा घ्यायची आहे. लई मस्ती करते. हा गेली चपाती पाण्यात. मीठ कसं आहे खरं सांगा. नाही नाही खरं सांगा मीठ कसं आहे? मीठ कमी का जास्त?
नाही, चांगलं आहे.
नाही खरं सांगा तुम्ही.
चांगलं आहे तर.
चांगलं ते चांगलं बोलणार ना, तू काय काय पण विचारून घेतोय.
नाही खरं सांगा.
पण चांगलं असं चांगलंच बोलणार ना. चांगलं झालं ना
हं.
आंबा?